नमस्कार. अक्षय साखरपुड्याच्या ठिकाणी पोचल्यामुळे सर्वच गोंधळ झालेला असतो. सगळेजण खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला साई म्हणतो, एक मिनिट आई, तू रमावरती अशी जबरदस्ती कशी काय करू शकतेस? खरंच मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. आई, अगं जरा तरी विचार करायचा होतास. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस? आई, तू रमाचा विचार का केला नाहीस? तेव्हा लगेच साईची आई बोलते, काय चुकलं माझं त्याच्यात? मी तुझा विचार केला आणि यात काही माझं चुकलं असं मला नाही वाटत. तुला वाटत असेल. काही झालं तरी सुद्धा मला माझ्या मुलाच्या सुखाचा विचार करायचा होता आणि त्यात माझं काही चुकलंय असं मला तरी नाही वाटत. तेव्हा साई बोलतो, अगं तू माझ्या सुखाचा विचार करत होतीस ना, मग तू असं कसं काय वागत होतीस? अगं स्वतःच्या मनाला विचार, जिथे रमाच खुश नसणार तिथे मी कसा खुश असणार? आणि रमाशी लग्न करून तरी काय उपयोग? तू स्वतःच्या मनाला विचार ना. आई, तू असं वागून माझ्या मनाला दुखवलंयस. तेव्हा लगेच रमा बोलते, साई प्लीज तुम्ही त्यांना काही बोलू नका. अहो त्या आई आहेत तुमच्या, त्यांनी तुमचा विचार केला. तेव्हा लगेच अण्णासाहेब म्हणतात, रमा एवढं कळतंय ना, अगं मग जरा विचार कर, खरोखर अक्षय तुझ्या योग्यतेचा आहे का? तेव्हा लगेच साई बोलतो, प्लीज सर हे सर्व थांबवा, कारण मला आता त्रास व्हायला लागलाय. एकंदरीत माझ्या आईने माझा विश्वासघातच केला. पण रमा, तुम्ही तर मला सांगायला हरकत नव्हती ना. तुम्ही जर का मला सांगितलं असतं तर मला आवडलं असतं. रमा, असं तुम्ही का वागलात? असं वागून तुम्हाला काय मिळालं रमा? बोला ना रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज मी काय करणार होते साई, माझ्याकडे पर्यायच नव्हता. काकूंकडे काकूंनी असं काही मला सांगितलं जेणेकरून मला तुमच्याशी लग्न करायला तयारच व्हावं लागलं. साई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच साई मोठ्याने बोलतो, बस झालं, मला हा हा विषय वाढवायचा नाही आणि हा विषय वाढवण्यात मला अजिबात अर्थ लागत नाही. साई, मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे, मी सांगितलंय ना, चला. तेव्हा साई बोलतो, पण मला तुमच्याशी लग्न करायचं नाही रमा. रमा, तुम्ही जर का माझ्याजवळ खुश राहणारच नसाल तर मी तुमच्यासोबत लग्न करून का उपयोग? रमा, तुम्ही मला पाहिजे आहात, पण तुम्ही जर का माझ्यावरती प्रेम करत असाल तर, नाहीतर मला तुम्ही नकोच आहात रमा, आपली मैत्रीच ठीक आहे. रमा, मी कधीच तुमच्याकडे काहीच मागितलं नाही, पण एकच सांगेन रमा, प्लीज विचार करा. रमा, तुम्ही प्लीज अक्षयचा विचार करा.
तेव्हा मात्र मोठ्याने अक्षय बोलतो, रमा अगं असं काय करतेस तू? रमा अगं जरा तरी विचार कर. रमा तुझं असं वागणं योग्य नाहीये, कारण मला तर समजतच नाहीये की तुझ्याशी कसं वागावं तर. तेव्हा रमा बोलते, खरं सांगायचं तर प्लीज साई मला माफ करा, माझं चुकलं. साई मी असं वागायला नकोच होतं, प्लीज साई समजून घ्या. तेव्हा लगेच साई बोलतो, मला काही समजून घ्यायचं नाही रमा, तुम्ही माझ्याशी खोटं का बोललात? तुम्हाला काय गरज होती रमा खोटं बोलायची? तुम्ही जर का मला सांगितलं असतं तर मला खरोखर आवडलं असतं. रमा आपलं मैत्रीचं नातं होतं, तुम्ही असं माझ्यापासून कोणत्या गोष्टी लपवायला नको होत्या, पण रमा तुम्ही मात्र या सर्व गोष्टी लपवल्यात. रमा तुम्हाला हे लपवून काय मिळालं? तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता हा विश्वास मला अजिबात तोडायचा नाहीये. साई, साई माझा नाईलाज झाला हो. साई प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच साई बोलतो, मला काहीच समजून घ्यायचं नाही, आता मला हा विषयच वाढवायचा नाहीये, प्लीज हे सर्व आत्ताच्या आता बंद करा. तेव्हा लगेच साई त्याच्या आईजवळ जातो आणि त्याच्या आईला बोलतो, आई हे सर्व काय करून ठेवलंस तू? हे सर्व करून तुला काय मिळालं बोल ना. अरे जरा तरी विचार कर, तुझ्या या वागण्याचा खरंच त्रास होतोय. तेव्हा मोठ्यानी साई असं बोलताच साईची आई बोलते, खरं सांगू का साई, माझं चुकलं मला कळतंय, पण मी आता काय करू अशी तुझी इच्छा आहे, तूच सांग, मी खरंच खरंच हे मान्य करेन. साई प्लीज बोल, काय करू मी? तेव्हा लगेच साई बोलतो, आई जे केलंयस ना ते स्वतःहून सुधार, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आई. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी साईची आई बोलते, याचा अर्थ मी तुला दुःखात बघू? तेव्हा लगेच साई बोलतो, नाही आई, जर का रमा खुश असेल तर मी सुद्धा खुश. आई रमाशिवाय मी सुद्धा खुश नाही राहू शकत असं तुला वाटतंय, पण ज्या गोष्टीत रमाचा आनंद आहे ती गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. प्लीज आई तू असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र साईची आई बोलते, याचा अर्थ तू मला नको ते करायला सांगतोयस. तेव्हा लगेच साई बोलतो, अजिबात नाही, मी तुला असं काहीच करायला सांगत नाहीये, तूच विचार कर तुला कसं वागायचं आहे ते, बाकी सर्व तुझ्यावरती. मी आई कधीच तुला कोणत्याच गोष्टीसाठी अडवलं नाही, पण आता मात्र एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा तू प्लीज स्वतःचा विचार कर, स्वतःच्या लेकाचा विचार कर आणि मला दुसरं काहीच नको आई. तेव्हा मात्र ती खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, साई याचा अर्थ तू आतल्या आत स्वतःला त्रास करून घेणार आणि मात्र असाच राहणार, बरोबर ना? तेव्हा लगेच साई बोलतो, नाही, जर का रमा खुश असेल तर मग मी खुश राहणार. मी तुला खरंच सांगतो आई, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. आई प्लीज असा विचार नको करूस तू. तुला का कळत नाही आई? तू स्वतःच्या मनाला विचार ना. तुझं काय चाललंय तेच मला समजत नाहीये. आई प्लीज असं नको करूस. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि ती मोठ्याने बोलते, रमा तुला जे करायचंय ते कर. तेव्हा लगेच रमा बोलते, काकू प्लीज असं नका वागू, काकू तुम्ही असा विचार का करताय? तेव्हा साईची आई बोलते, रमा सॉरी, खरंच सॉरी, मला माफ कर रमा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. रमा मी जे काही वागले ते चुकीचं वागले, मी तुझी माफी मागते. रमा मी फक्त माझ्या मुलाचा विचार केला पण तुझ्या मनाचा विचार नाही केला आणि त्यासाठीच मला माफ कर. तेव्हा लगेच रमा बोलते, मला काही ऐकायचं नाहीये काकू, तुम्ही तुमच्या मुलाचा विचार केलात अशातला भाग नाही. खरं सांगायचं तर तुम्ही जे काही केलं ते चांगलंच केलं. काकू तुमची काही चूकच नाही, तुम्ही स्वतःला दोष का देताय? तेव्हा लगेच साई बोलतो, रमा आईचं चुकलं, रमाने तुम्हाला जेव्हा सांगितलं की तिला माझ्याशी लग्न करायचं नाही तेव्हा आईने जबरदस्ती केली ना रमा तुमच्यावरती. आणि रमा तुम्ही आता असं का बोलताय? रमा प्लीज असा विचार सुद्धा करू नका. रमा खरं तर आईचं चुकलंय तर तिला माफी मागू देत. तेव्हा लगेच रमा बोलते, साई तुमचं काय चाललंय, तुम्ही असं का वागताय साई? साई प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला या गोष्टीचा आता त्रास होतोय. साई तुमचं हे वागणंच मला कळत नाहीये. प्लीज लवकरात लवकर जर का या सर्व गोष्टी थांबवल्या तर बरं होईल.
तेव्हा मात्र साईला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच साई मोठ्याने बोलतो, बस आता मात्र मला या गोष्टीसाठी अजिबात काहीही करायचं नाही आणि लवकरात लवकर मला या सर्व गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत, प्लीज प्लीज. तेव्हा लगेच साईची आई रमाचा हात धरते आणि सा अक्षयच्या हातात देत म्हणते, तुम्ही दोघांनी साखरपुडा करा, माझी मुलगी ज्याच्यासोबत खुश आहे त्याच्यासोबत राहू देत. रमा, साई जरी माझा मुलगा असला तरीसुद्धा मी तुला मुलगीच मानलंय आणि रमा, मी कधीच तुझ्या विरोधात असं पाऊल चुकीचं नाही उचलणार. असा तू गैरसमज करून घेतलायस बाळा, मी नाही. पण एकच सांगेन रमा, माझ्या साईला तू ओळखायला चुकलीस. तेव्हा लगेच साई बोलतो, आई प्लीज, अजून सुद्धा तुझं तेच. आई काय चाललंय तुझं, प्लीज असा विचार नको ना करूस. तेव्हा रमा बोलते, काकू असं तुम्हाला वाटतंय, मी साईला चांगलं ओळखते, पण एक मित्र म्हणून, एक मैत्रीण म्हणून. खरं सांगायचं तर मला हा विषय नाही वाढवायचा आहे आणि हा विषय वाढवण्यात मला अजिबात इच्छा नाही. प्लीज प्लीज समजून घ्या तुम्ही. तेव्हा मात्र साईची आई बोलते, जशी इच्छा तुझी, मला तर सगळं काही कळूनच चुकलंय, आता मला हा विषय वाढवण्यात इंटरेस्ट नाही. पण काकू खरंच सांगते, साईचा मी कधीच नवरा म्हणून विचार नाही केला, कारण साई फक्त माझ्यासाठी फक्त आणि फक्त माझा मित्रच आहे, बाकी कोणी नाही. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा मित्र म्हणून तरी तुमच्या आयुष्यात मला स्थान असू दे. तेव्हा लगेच रमा बोलते, ते स्थान कोणीही घेणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, मी सुद्धा तुमच्या आयुष्यात कधीच लुडबुड करणार नाही आणि मला तुमच्या आयुष्यात लुडबुड करायची नाही, या बाबतीत तरी मी तुमच्यामध्ये येणार नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच वाईट वाटत असतं. अक्षय साईजवळ जातो आणि साईला बोलतो, साई आज सुद्धा तू तुझ्या मनाचा मोठेपणा दाखवलास. खरं सांगायचं तर ज्या पद्धतीने तू सगळं काही हँडल करतोस ना, ते बघून मला खरंच खूप भारी वाटलं. आज तर मी एवढा खुश आहे मी सांगू शकत नाही. तेवढ्यात लगेच मोठ्यानी मामा बोलतात, खरं सांगू का रमा बाळा, अक्षय सरांचं तुझ्यावरती प्रेम आहेच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा अक्षय सर तुझ्यावरती जेवढे प्रेम करतात ना तेवढे कोणच करत नाही. तेव्हा रमा बोलते, हे मला माहिती आहे साई, तुम्ही प्रेम नक्कीच करत असाल, पण एक गोष्ट सांगू, माझं आणि अक्षयचं एकमेकांवरती प्रेम आहे, हे आमचं आम्हाला माहिती आहे की अक्षयचं माझ्यावरती किती प्रेम आहे ते. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा ते मला स्वतःला दिसतं, तुमच्या डोळ्यात अक्षय विषयीच्या भावना मला दिसतात आणि तुम्ही मला हे सांगायची गरज नाही रमा.
तेव्हा रमा बोलते, साई साई खरंच माझं काही चुकतंय का? तेव्हा साई बोलतो, नाही रमा, आता तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित घडायची सुरुवात झाली आहे आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र तिला खूपच बरं वाटत असतं. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, साई खूपच चिडचिड करत असतो. तो त्याच्या आईला बोलतो, आई जर का वेळीच या गोष्टी मला कळल्या नसत्या तर सगळं काही माझ्या हातातून निघून गेलं असतं, सगळं काही माझ्या हातातून निसटलं असतं आणि आता मात्र मी या सर्व गोष्टी सावरू शकले नसते. प्लीज प्लीज या गोष्टीचा जरा तरी विचार करा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की साईची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला रमा साईला बोलते, साई आता हा विषय सोडा ना, हा विषय कशाला उगाच ताणताय आणि प्लीज आता काही झालं ना तरी सुद्धा हा विषय वाढवायचा नाही आपल्याला. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा खरं सांगू, तुमचं लग्न अक्षय सोबत होतं या गोष्टीचा मला आनंदच आहे आणि मला आणखीन काही दुसरं नको आहे, तुम्ही फक्त खुश राहाव्या रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, साई खरंच मैत्री असावी तर ती तुमच्यासारखी. तेव्हा मात्र साई बोलतो, चला आता साखरपुडा करताय ना. तेव्हा लगेच रमा बोलते, हो साखरपुडा तर मला करायचाच आहे, पण तुम्ही सुद्धा माझ्या सोबत पाहिजे. तेव्हा मात्र रमा अक्षय साई बोलतो, ठीक आहे चला, आणि तो रमाचा हात धरतो आणि रमाला घेऊन बाहेर आलेला असतो. तेव्हा मात्र अक्षय रमाकडे बघतच असतो. तेवढ्यात मात्र अक्षय साईला बोलतो, साई खरंच thank you, तुझे आभार कसे मानू कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साईने घेतलेला निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.